नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पावसाळा तीन ऋतूंपैकी एक आल्हाददायक ऋतू म्हणून पावसाळा ओळखला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस सुरू आहे, परंतु लोणावळ्यामध्ये आज धुक्याची चादर पसरली होती. पर्यटकांनी याचाही आनंद घेत मौज मजा करीत बरेच पर्यटक या पावसाचा आनंद घेण्यासाठी लोणावळ्याच्या ठिकाणी आपल्या कुटुंबियांसह उतरले होते. लोणावळा आणि खंडाळा पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. तसंच एक आल्हाददायक चित्रण पहा फक्त लोकसंदेश न्यूजवर.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.